नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, NEET UG 2025च्या संदर्भामध्ये एक लेटेस्ट ब्रेकिंग न्यूज आहे. रिझल्ट हा जो आहे तो अवेटिंग आहे. वास्तविक आज मध्य प्रदेश हायकोर्टचा जो काही फायनल व्हर्डिक्ट होतं ते 16 जून 2025 रोजी होतं. ते आपल्याला अगोदर म्हणजे आपले जे जनरल सॉलिसिटर तुषार मेहता साहेब आहेत, जे भारत देशाच्या वतीनं किंवा NTAच्या वतीनं काम करतायत, त्यांनी अर्ज करून आज 9 जून 2024ला 2025च्या दिवशी हिअरिंग घेतलेलं होतं. त्या हिअरिंगमध्ये जे काही MP high court आहे, इंदोर हायकोर्ट जे आहे, त्यांनी आपल्याला डिसिजन अशा स्वरूपात दिलेला आहे की तुम्हाला जर समजा NTAला रिझल्ट डिक्लेअर करायचा असेल, म्हणजे आपण जी टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे ती 14 जून दिलेली आहे, त्याच्यापूर्वी रिझल्ट डिक्लेअर करण्यासाठी म्हणून 16ची जी हिअरिंग डेट आहे ती अगोदर घेतलेली होती. परंतु आजच्या हिअरिंगमधून त्यांनी जे काही विद्यार्थी 8900 विद्यार्थी जे होते, जे अफेक्टेड होते, त्यामधील 75 विद्यार्थ्यांनी जे प्लिया सादर केलेली होती मध्य प्रदेश हायकोर्टमध्ये, त्याचा निकाल राखून ठेवलेला आहे आणि 75 विद्यार्थ्यांचा रिझल्ट बाकी ठेवून बाकीच्या सर्व भारत देशातील 22 लाखपेक्षा जास्त बसणाऱ्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट डिक्लेअर करण्यास परवानगी दिलेली आहे. आता यानंतर सुद्धा एक हिअरिंग 16 जून रोजी मध्य प्रदेश हायकोर्टची होणार आहे की जी लाईट कटच्या संदर्भात विद्यार्थ्यांना जर नुकसान झालेलं असेल तर त्यांना ग्रेस मार्क्स देता येतील किंबहुना त्यांची परीक्षा परत घेता येऊ शकेल. या संदर्भातला डिसिजन हा पेंडिंग ठेवलेला आहे आणि तो डिसिजन आहे तो 16 जून 2025 रोजी होणार आहे. आता आपल्याला रिझल्टचा मार्ग मोकळा झालेला आहे. बऱ्यापैकी मला असं वाटत आहे की आज संध्याकाळपासून म्हणजे मी आत्तापासून इथून पुढे 14 तारखेच्या अगोदरपर्यंत कधीही भारत देशातील नीट नावाच्या या नॅशनल एलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्टचा NTA result declare करू शकते. आता यामध्ये बऱ्याच वेळा फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत की जर मध्य प्रदेश हायकोर्टने 16 तारखेला दिलेल्या निकालानंतर त्यांच्यासाठी जर समजा परत एक्झाम घ्यायची पाळी आली तर आपल्या सर्वांचा रिझल्ट रिवाईज होणार आहे. कारण 75 जरी विद्यार्थी असतील तर संपूर्ण भारत देशामध्ये बसणाऱ्या 22 लाखा विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकाला एक काउन्सिलिंगसाठी युनिक रँक दिला जातो, त्याला ऑल इंडिया रँक म्हटलं जातं. आणि हा ऑल इंडिया रँक जो आहे तो जर हे 75 विद्यार्थी बाजूला ठेवले <clears throat> तर नंतर ज्यावेळेस रिझल्ट त्या 75 विद्यार्थ्यासहित देण्यात येईल त्यावेळेस मात्र ऑल इंडिया रँक तुमचा बदलणार आहे. त्यामुळं जर समजा हा रिझल्ट 16 जूनच्या अगोदर लागला तर मात्र तुम्हाला एक रँक येणार आहे आणि 16 जूनच्या नंतर काय जी डिसिजन होईल त्यानंतरचं वेगळं तुम्हाला <clears throat> जे काय स्कोअर कार्ड आहे ते येणार आहे. त्यामुळं या संदर्भातला डिसिजन NTA काय घेते माहीत नाही, <clears throat> परंतु हिअरिंगच्या वेळेस जे काय पब्लिक जनरल सॉलिसिटर तुषार मेहता साहेबांच्या नूरनुसार किंवा त्यांच्या वागण्यानुसार असं वाटतंय की रिसेंटली 1 ते 2 दिवसामध्ये <clears throat> result लागू शकतो. <clears throat> कदाचित आज संध्याकाळीसुद्धा रिझल्ट लागू शकतो. तोपर्यंत आपण सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. कदाचित NTA असाही विचार करू शकतं की 16 जूनच्या नंतर आपण सर्वांचाच एकत्रित रिझल्ट करू, सादर करू, असं पण होऊ शकतं. परंतु माझ्या अंदाजानुसार असं होणार नाही. 14 जूनच्या अगोदर रिझल्ट लागेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीटच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.